विधाता पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग.
माझं म्हणणं एवढंच आहे की न्याय मागणाऱ्यांना तुम्ही न्याय देत नाही आहे आणि जो चेंबरमध्ये बसून गुन्हा झाला आहे कोणाकडून, पालकमंत्र्यांकडून, त्याच्याविषयी कोण काय बोलत नाही.
हं, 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 हं,
त्यानं संविधानिक अधिकाराचा गैरवापर करत त्या गोष्टी केलेल्या आहेत.
हं,
आता माझं म्हणणं असं आहे की त्यांनी कृपया पहिल्यांदा पालकमंत्र्यांवर गुन्हा दाखल करावा की कोणताही गुन्हा संविधानिक अधिकार नसताना पालकमंत्र्यांचा.
हं. नाही, तुम्ही गेटच्या आत आंदोलन केलं का गेटच्या बाहेर आंदोलन केलं?
गेटच्या बाहेरच होतो आम्ही, आंदोलन केलंच नाही आम्ही.
तुम्ही पत्र दिलेलं का?
पत्र दिलं होतं मी.
मग कधी दिलेलं पत्र पालकमंत्री?
पत्र गेल्या महिन्याच्या 7/7/2025ला दिलं आहे पत्र, पण प्रशासनाकडून मला कोणताही पत्रव्यवहार झालेला नाही,
हं. की आंदोलन करू नका किंवा काय असं?
काहीच नाही, कसलाच पत्रव्यवहार नाही, नाही झाला.
पत्रव्यवहार काहीच नाही.
पण त्यानंतर मग मी आज पत्र टाईप केलं की आम्ही असा असा विषय करतोय आणि न्यायासाठी भीक मागलो, आंदोलन करतो.
हं. आणि महत्त्वाचं काय आहे की तुम्ही न्याय कोणत्या बाबतीत मागत होता, कोणासाठी आणि काय काय?
हा जो माणूस आहे हा दिव्यांग आहे, जवळपास 43% दिव्यांग आहे.
हं, हं.
तर ह्याच्यावर कंपनीत अपघात झाल्यानंतर नुकसान भरपाई मिळावी म्हणून नुकसान भरपाई मागायसाठी गेलो, ह्याच्यावर खोटा खंडणीचा गुन्हा दाखल केला
खंडणीचा कुठं केला त्यांनी?
सदर बाजारला. पण पहिल्यांदा ह्यांच्यावर हे झाली होती काय ॲट्रॉसिटी, काहीच नाही, त्यांनी तपास सगळा गुंडाळून ठेवलेला आहे.
साक्षीदार पुरावे काय तपासले किंवा काय नाही? हं,
आणि प्रशासनाने हेतुपुरस्पर आमचा तर आरोप असा आहे की हेतुपुरस्पर त्यांनी कंपनीच्या मालकाला हाताशी धरून पॅरलल ह्यांच्या विरुद्ध, म्हणजे आपण ॲट्रॉसिटीचा जो गुन्हा दाखल केला त्याला पॅरलल म्हणून स्टँड बाय म्हणून त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे.
हं. ठीक.
आणि परवा दिवशी मला सुद्धा PI साहेब म्हणले, मस्के साहेब, की समझोत्याने घ्या, माझ्यासमोर खंडणी मागितली. साहेबांनी खंडणी मागितली याचा
नाही, खंडणी पोलीस स्टेशनमध्ये खंडणी मागितलं असं ते.
असं म्हणतात ते पोलीस स्टेशनमध्ये वर्दीमध्ये जर ह्या माणसाला उभं राहत आहेत, हा जर खंडणी मागत असेल तर मग
हं, हं. त्यामुळं तुम्ही न्यायाची हे मागण्यासाठी.
न्यायाची भीक मागायसाठी पालकमंत्र्यांना निवेदन द्यायला चाललो होतो मी.
हं,
ते निवेदन माझ्याकडे मी तुम्हाला पाहिजे तर देऊ शकतो.
हं,
ज्याच्यामध्ये असा उल्लेख केला आहे की आज शनिवार रविवार सुट्टी आहे प्रशासकीय यंत्रणा, पण पत्रव्यवहार झाला म्हटल्यावर मला आंदोलन करणं किंवा राष्ट्रगीत गायन करणं हा काही गुन्हा नाही.
हं.
मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रगीत ध्वजस्तंभ राष्ट्रगीत गायन केलं, परत पोहे नाक्यावर आलो, पालकमंत्र्यांच्या घरासमोर राष्ट्रगीत गायन केलं आणि त्यानंतर ST ऑफिससमोर गायलं राष्ट्रगीत, पूर्ण राष्ट्रगीत केलं मी.
गुन्हा नाही, बरोबर. राष्ट्रगीत पूर्ण करून दिलं का तुमचं?
मला कुठेही फक्त मला धरून ठेवलं आवळून, पालकमंत्र्यांच्या. मी कुठेही जात नव्हतो.
म्हणजे राष्ट्रगीत चालू असताना पोलिसांना भान होतं का की ते राष्ट्रगीत चालू आहे, त्या व्यक्तीला आपण हटकायला पाहिजे किंवा असं त्यांनी हे केलं?
हटकलं वगैरे नाही, पण मला
म्हणजे जो तुम्हाला धरून होता ते राष्ट्रगीताला थांबलेला का?
नाही थांबलेलं ते त्या पोजमध्ये
म्हणजे राष्ट्रगीताला ज्या पद्धतीने थांबावं लागतं त्या पद्धतीने थांबले का?
नाही थांबले. मी एक साथ सावधान म्हटलं.
म्हणजे पोलिसांनी सुद्धा राष्ट्रगीत चालू असताना तुम्हाला
राष्ट्रगीताचा प्रोटोकॉल तोडलेला आहे राष्ट्रगीताचा, बरोबर आहे.
हं.
तर त्या अनुषंगानं माझी भूमिका एवढीच आहे की बाबा त्या गोरगरिबाला न्याय मिळण्यासाठी आणि राष्ट्रध्वजाचा सन्मानार्थ 2 दिवस काय 2 महिने नाही, 2 वर्ष बसायला लागलं तरी मला हरकत नाही, पण आमच्या विषयात न्याय दिला गेला पाहिजे.
हं. हं.
आणि तुम्ही प्रसारमाध्यमांना सांगा हवं तर, किंवा मग आता एका प्रसारमाध्यमांना भेटून घेत नाही विनंती आहे.
का भेटून का देत नाही? म्हणजे असं काय, कोणी कोणी आदेश काढला तसा?
ते म्हणले ह्यांना मस्के साहेबांनी सांगितलं मीडियाला काय पाठवू नका म्हणून.
होय साहेब, मीडियाला पाठवून नका म्हणून असा आदेश काढलाय का? ह्यांचा जो
कोणी काढलं?
नाही नाही, त्यांनी त्यांना सांगितलं मीडियावाल्यांना.
प्रश्न आहे, मीडियाला भेटून देत नाही असं काहीतरी
तुम्ही आल्यानंतर मी आलो. मला काय म्हणजे
नाही नाही, तुम्ही म्हटला ना मीडियावाल्यांना भेटून देऊ नका बाईट.
हा मीडियावाल्यांना नाही, बाहेर साहेबांना भेटलं म्हणून म्हणले, आमची गोपनीय वगैरे सगळी म्हणली.
का? पण असं काय आता त्यांचं कोण म्हणलं? मस्त. हां.
साहेबांना भेटलं मग काय तुम्हाला बाईट बीट द्यायची ती द्या.
आता किती वेळ त्यांच्यावर त्यांच्यावर काय कारवाई करणार नेमकी?
तसं आता आला भेटला बोललं तर कुठं मी काय म्हटलं नाही. साहेबांना भेटलं ते आता काय तिने केलंय काय नाही मला पण नाही माहिती.
हं.
नाही, हे आत्ता आले साहेब, ह्यांचं काहीच नाही समोर.
मी आता आलोय त्यामुळं ते साहेबांना ते
ओके.
सविनय जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी आयुष्यमान संदीप जाधव आणि हे आहेत राजाराम रघुनाथ कुचेकर, दिव्यांग आहेत हे. यांच्यावर झालेल्या अन्याय अत्याचाराविषयी मी जिल्हा प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. गेल्याच महिन्याच्या 9/7/2025 रोजी मी पत्रव्यवहार करून या आमच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांच्या संदर्भात जर न्याय मिळाला नाही किंवा कुठल्याही कागदपत्राची पूर्तता नाही झाली तर निश्चित स्वरूपात आज 9 ऑगस्ट क्रांतिदिनी आम्ही आंदोलन तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा पत्रव्यवहार करून त्याची पोस्ट देखील माझ्याकडे इथं आज उपलब्ध आहे.
कुठे कुठे पत्रव्यवहार केलेला?
मी सांगतो तुम्हाला सर. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना पत्रव्यवहार झाला आहे, पोलीस अधीक्षकांना पत्रव्यवहार झाला आहे, कामगार आयुक्त कार्यालय सातारा यांना पत्रव्यवहार झाला आहे, print media, electronic media आणि गोपनीय विभाग सातारा या सर्वांना पत्रव्यवहार झालेला आहे हा. आणि यामध्ये मेन्शन केलेलं आहे बघा मी की येत्या 9 ऑगस्ट रोजी ऑगस्ट क्रांती दिनी मी उपोषण सामाजिक कार्यकर्ता अतितीव्र स्वरूपाचे लक्षवेधी आंदोलन व आमरण उपोषण सुरू करेन. या बाबतीत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास या सर्वस्वी जबाबदार इबेनेझर इंडस्ट्रीजचे मालक आशिष भोसले तसेच खंडणीचा खोटा गुन्हा दाखल करणारे पोलीस अधिकारी मस्के साहेब जबाबदार असतील. ही शासन दरबारी नोंद व्हावी अशी भूमिका मांडून असे कागदोपत्री आम्ही क्लिअर असून सुद्धा आज आम्हाला संविधानिक मार्गानं आम्ही आंदोलन चालू केलं. न्यायाची भीक मागणारं आंदोलन आम्ही करणार होतो. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या आज आंदोलनाची सुरुवात झाली राष्ट्रगीतानं आणि त्यानंतर आम्ही पालकमंत्र्यांच्या दारात त्यांना हे पत्र देण्यासाठीच गेलो होतो की बाबा, आम्हाला न्यायाची भीक द्या. आम्ही भीक कुणाला मागणार? पालकांनाच मागणार ना. मग जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या दारात आम्हाला राष्ट्रगीत गायन करताना अटक करण्यात आली आणि आमच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. देशाच्या ही पहिलीच घटना असेल की राष्ट्रगीत गायन केल्यानंतर एखाद्यावर गुन्हा दाखल होतोय. मग अशा वेळेला 15 ऑगस्टला, 26 जानेवारीला किंवा 1 मेला देशातील जनतेनं राष्ट्रगीत गायन करायचं की नाही करायचं? जिल्ह्याचे पालकमंत्री हे आपल्या देशाचे आहेत की देशाच्या बाहेरचे आहेत? त्यांना राष्ट्रगीताचं वावडं आहे का? अशा भूमिकेत आम्ही निश्चित स्वरूपात याबाबत आम्ही लढा आमचा कायम चालू ठेवणार आहे. पदाचा गैरवापर करणारे कित्येक धनदांडगे लोक स्वतःचा मनमानी कारभार करून कायदा हवा असा वाकवत आहेत. तर आमची ही एकच मागणी आहे की या दिव्यांग व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही जो लढा चालवलेला आहे, त्या प्रसारमाध्यमांनी विशेष करून आम्हाला सगळ्यात सहकार्य मिळालं ते A1 Maharashtra चॅनलचे सूर्यप्रताप कांबळे साहेब यांचं. तर मी त्यांचं देखील या ठिकाणी आभार मानतो आणि आमच्या या लढ्यात सर्व इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाने आम्हाला साथ द्यावी एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजाराम रघुनाथ कुचेकर. राजाराम रघुनाथ कुचेकर. मी साधारणपणे 21 मेला अपघात झाला कंपनीत. त्याच्यानंतर
काय झालं नेमका अपघात कशाचा झाला?
मशीनमध्ये हात गावला, दोन बोटं तुटलेले. दोन बोटं तुटल्यानंतर कंपनीच्या मालकाला मी भरपाई मागितली होती, ते देण्यास तयार होते. 6 महिने त्यांनी देण्यास तयार होते. 6 महिन्यानंतर मला त्यांनी हिडीक जिडीक करून जातीवाचक शिवीगाळ देऊन कंपनीतून हाकलून दिले. त्याच्यानंतर मी DSP साहेबांना रितसर अर्ज करून न्याय मागितला होता. त्याच्यावरती न्याय मागत असताना मला पोलीस स्टेशनला चौकशीला बोलावल्यानंतर माझ्यावरती 20 लाख रुपये खंडणीचा गुन्हा दाखल झालेला होता. तर त्या न्यायासाठी खंडणीचा गुन्हा, खोटा गुन्हा दाखल केला. तर त्यासाठी मग तो गुन्हाचा तपास करावा आणि तो खंडणीचा गुन्हा रद्द करावा ह्या मागणीसाठी आम्ही उपोषण करणार होतो.
कोण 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 करणार होता आणि कोणाला तुम्ही सांगितले?
सविनय संदीप जाधव आणि मी, आम्ही दोघंजण रितसर उपोषण आणि लक्षवेधी मोर्चा काढणार होतो. तो काढत असताना आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयापाशी गेलो होतो. तिथं आम्ही निवेदन दिलेलंच होतं अगोदर.
तिथे बसून आम्ही न्यायाची भीक मागितली. तिथून पालकमंत्र्यांच्या इथं निवेदन देण्यासाठी गेलो असता तिथं आम्हाला निवेदन न देऊ दिलं नाही आणि तिथून आम्हाला राष्ट्रगीत म्हणत असतानाच तिथून आम्हाला अटक केलेली आहे. तिथून इथं आणलं, दुपारपासून थांबवून ठेवलं. आमच्यावर राष्ट्रगीत म्हणण्याच्या कारणावरून गुन्हा दाखल केलेला आहे आणि आता आम्हाला सोडून दिलेला आहे. तर याची चौकशी करावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
किती दिवसापूर्वी तुम्ही आंदोलन करणार आहे हे पत्र तुम्ही प्रशासनाला दिलेलं?
जवळपास एक महिना होऊन गेला. 9/7/2025ला आम्ही दिलेलं आहे हे पत्र आणि आज बरोबर 9/8/2025, आज जवळपास एक महिना होत आला. पत्रव्यवहार करून प्रशासनाने याची दखल नाही घेतली आणि कोणताही माझ्याकडं प्रतिबंधात्मक पत्र देखील या विषयात मला त्यांनी पाठवलेलं नाही आहे आजच्या आंदोलनाबाबतीत. आणि असं ते म्हणतात की परवानगीशिवाय तुम्ही कसं काय आंदोलन केलं? तर मी हा शब्द त्यांचा निश्चितपणे खोडून टाकतो की मी आत्ताच तुम्हाला दाखवलेलं पत्रव्यवहार की माझ्याकडं सगळे पुरावे आहेत, सगळ्या बाबी असताना देखील माझ्यावर आज गुन्हा दाखल होतोय. पोलीस प्रशासनाचा हा ढिसाळ कारभार ही जागृती.
नेमकं कोणते अधिकारी तुम्हाला मदत करत नाहीत किंवा रोष आहे तुमच्यावर?
निश्चित स्वरूपात सांगतो तुम्हाला, आत्ता आम्हाला त्रास देणारे मुख्य इथले PI साहेब आहेत, मस्के साहेब, ज्यांच्या आम्ही निलंबनाची कारवाईची मागणी केलेली आहे वरिष्ठांकडे की त्यांनी खोटा गुन्हा म्हणजे पॅरलल गुन्हा, आम्ही ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केल्यानंतर पॅरलल त्यांना शहाला काट शहा म्हणून की काय त्यांच्यावर 20 लाख खंडणीचा गुन्हा, जे की मोबदला मागत असताना सुद्धा त्याचा मोबदला मागत असताना सुद्धा त्याचं रूपांतर खंडणीत केलेलं आहे. या गोष्टीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. मी एक शिवशाहू फुले आंबेडकर विचारांचा मावळा म्हणून एक निश्चित स्वरूपात सांगेन की मी मरण पत्करेन, पण जिल्हा प्रशासनाला आणि तुमच्या दंडीलशाहीला मी निश्चित स्वरूपात शरण जाणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.